नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 28 ऑक्टोबर भागामध्ये विश्वाच्या वडिलांच्या हातात जानू कशी सापडली, चला तर बघूया. संपतरावच्या सांगण्यावरून व्यंकीला मारायचं असतं. आता इन्स्पेक्टर घेऊन जाणार तेवढ्यात त्यांना फोन येतो. ते म्हणतात याला आत टाका. हवालदार म्हणतात सर याला तर आमदार साहेबांनी. इन्स्पेक्टर म्हणतात जेवढं सांगितलं ना तेवढं करा. ते निघून जातात आणि आरती आत येते. ती हवालदारासमोर खूप रडायला लागते आणि म्हणते अहो मला बायको म्हणून तर भेटू द्या, पण व्यंकीची लहान बहीण त्यांना सोडून गेली आहे. ती आता एवढी काही बोलत असते आणि रडत असते की हवालदाराला क्यू येते. तो म्हणतो ठीक आहे ताई, पण साहेब यायच्या आधी भेटून घ्या, नाहीतर माझं काही खरं नाही. आरती म्हणते मी जास्त वेळ नाही थांबणार, लगेच येते. हात जोडून म्हणते साहेब तुमचे लय लय आभार. आता आरती व्यंकीकडे जाते आणि म्हणते व्यंकी अरे तू इथं कसा आलास आणि तुला जेलमध्ये कुणी टाकलं? आता व्यंकी हात करून तिला पैसे विचारत असतो, पण आरती म्हणते ते राहू दे, अरे आपली जानू, आणि मोठ्याने रडायला लागते. आता व्यंकी तिला खुणेने विचारतो काय झालं जानूला? ती म्हणते आपली जानू आपल्याला सोडून गेली आहे. हे ऐकून व्यंकीच्या पायाखालची जमीनच सरकते. तो मोठ्याने ओरडतो आणि हात गजाला मारायला लागतो. सिद्धू आणि भावना घरी जातात. लक्ष्मी भावनाला म्हणते ती येणार आहे. तेवढे सिद्धू आत जातो. लक्ष्मी म्हणते बरं झालं तू आलास, तुला माहिती आहे जयंतरावने काय केलं? जानूचा फोटो लावला आणि त्याला हार घातला. असं कुणी करतं का भरल्या घरात? तू सांग बरं मला, हे लोक चुकीचं करतायत की नाही? तेवढे जयंत मोठ्याने किंचाळतो, जानू. आता सिद्धू लक्ष्मीला सावरत असतो. जयंतचा आवाज आल्यानंतर सगळेच घाबरतात. इकडे नदीकिनारी खूप गर्दी असते आणि सगळ्यांच्या मध्ये एक बॉडी असते. आता हवालदार फोनवर बोलत असतात, इथे एक बॉडी सापडलेली आहे आणि पल्स चालू आहे, तुम्ही ताबडतोब यंत्रणा पाठवा. हे सगळं चालू असताना विश्वाचे वडील तिथे येतात. ते बॉडीकडे बघत असतात, पण तोंडावर ओढणी असते. तेवढ्यात वारा येतो आणि ओढणी बाजूला होते. इकडे सिद्धू मोठ्याने किंचाळतो, जयंत, आणि सगळेच पळत जातात. तर जयंत बेडवर तडफडत असतो. त्याने हाताची नस कापल्यामुळे हातातून रक्त वाहत असतं. आता सगळेच घाबरतात आणि जयंत करत करत आत जातात. तोपर्यंत जयंतने पांढरे डोळे केलेले असतात. आता तर लक्ष्मी अजून हादरते. तुम्हाला काय वाटतं, जयंत वाचायला हवा की नाही? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.